Good morning everyone. Maharashtra राज्य उच्च व तंत्र शिक्षण विभाग व महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहायता केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने करिअर कट्टा उपक्रमांतर्गत वृत्तवेध चालू घडामोडीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सेशनला सुरुवात करण्याआधी लास्ट सेशनमध्ये प्रणित गोठाणकर, तुमच्यापैकी प्रणित गोठाणकर यांनी एक प्रश्न विचारलेला होता, त्याचं उत्तर देऊन आपण सेशनची सुरुवात करूया. सर्वात शेवटी तो प्रश्न होता, तो प्रश्न म्हणजेच आपल्या चालू घडामोडी या विषयासंदर्भात आपण वर्षभरात ज्या काही घडामोडी पाहिलेल्या होत्या तर त्या संदर्भात त्यांना कुठेतरी असं कमी माहिती, कुठेतरी काहीतरी कमी आहे की काय असा तुमचा प्रश्न होता. परंतु आपण जास्तीत जास्त या वर्षभरातल्या घडामोडी कव्हर करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की चालू घडामोडी या विषयाचा अभ्यास करीत असताना किंवा जे काही वर्षभरातल्या घडामोडी आपण साधारण अभ्यासतो तर त्यामध्ये परीक्षेमध्ये म्हणजे आपण जे काही सेशनमध्ये घेतलेलं आहे त्यात दहा ते बारा प्रश्न हे निश्चितपणे त्यातले असणार आहेत. हे आवर्जून तुम्ही म्हणजे त्याकडे लक्ष वेधावं ही एक सूचना सर्वांसाठी. आणि कोणत्याही पुस्तक असेल, मासिक असेल, वार्षिकी असेल, तुम्ही अभ्यासत असाल तर त्यातूनही सात आठ प्रश्न, दहा एक प्रश्न, जास्तीत जास्त बारा एक प्रश्न असे ते त्या ठिकाणी येतात म्हणजे त्या त्यातले. तसंच आपलंही सेशन आहे, त्यासाठी तुम्हाला इतर कुठलंही पुस्तक किंवा मॅगझिन वगैरे अभ्यासण्याची आवश्यकता नाही, इतकं केलं तरी पुरेसं आहे. राहतात तीन ते चार प्रश्न, म्हणजे आपण बारा, तेरा, चौदा, पंधरा असे प्रश्न, चार एक प्रश्न गृहीत धरूया. त्या चार प्रश्नांचं बऱ्याचदा म्हणजे चालू घडामोडी जरी म्हटलं तर एखादा प्रश्न हा दोन हजार चौदा किंवा सोळा सतरा या वर्षातला एक प्रश्न विचारला जाऊ शकतो. तो एक क्वचित असतो, तो आपल्याला सोडून द्यायचा असतो, तोही सॉल्व्ह करता आलाच पाहिजे असा आपला अट्टहास नसायला पाहिजे त्या ठिकाणी. ते एक तो एक पॉईंट. आणि त्यानंतर आणखीन काही घडामोडी असतात, बारीक सारीक गोष्टी आपण म्हणजे पाहिलेल्याच आहेत, मात्र तरीही कुठेतरी काहीतरी कमी असेल असं वाटत असेल तर एक दोन प्रश्न असे थोडेसे आउट ऑफ the box जाऊन विचारले जातात, ते कुठेतरी नसणारच आहेत. तर त्यामुळे आपल्याला स्कोअर करण्यासाठी दहा ते बारा प्रश्न आले पाहिजेत. आणि एखादा साधारण ॲव्हरेज पेपर बद्दल बोलतो मी, आणि त्यातलं तर टफेस्ट असेल चालू घडामोडी या विषयात म्हणजे आपण मागे माहिती घेतलेली होती, एखादा टॉपिक एखादा विषय टार्गेट करून त्या ठिकाणी थोडासा टफ विचारला जातो. त्याप्रमाणे जर चालू घडामोडी असेल तर सात ते आठ प्रश्न आपले आलेच पाहिजेत, नाहीतर एरवी दहा ते बारा प्रश्न आपले बरोबर यायला पाहिजेत, जे की आपल्या सेशनच्या माध्यमातून तुम्हाला ते तेवढे गुण, तेवढे प्रश्न हे मिळू शकतात. त्यामुळे आपण व्यवस्थितरित्या तो सेशन म्हणजे सेशनमध्ये हा टॉपिक जो आहे चालू घडामोडीचा तो कव्हर केलेला आहे, त्यामुळे काही म्हणजे त्यात संभ्रम होण्याची आवश्यकता नाहीये. ओके, यानंतर काही प्रश्न असतील तर सेशन दरम्यान विचारत चला. आपण सुरुवात करूया आजच्या सेशनची. येस, तर नुकतंच रिझर्व्ह बँकेला नव्वद वर्ष पूर्ण झाल्याच्या कारणाने नव्वद रुपयांचं नाणं देखील त्या ठिकाणी अनावरण करण्यात आलेलं आहे. तर याबद्दलची आपण थोडक्यात परीक्षा भूमिक बाबी जाणून घेऊया. भारतीय रिझर्व्ह बँकेला नव्वद वर्ष पूर्ण.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक एप्रिल रोजी भारतीय रिझर्व्ह बँकेला नव्वद वर्षे पूर्ण झाल्याच्या निमित्त मुंबई या ठिकाणी आयोजित आरबीआय ॲट नाईन्टी या कार्यक्रमाच्या उद्घाटन समारंभाला संबोधित केले. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या नव्वदाव्या वर्धापन दिनानिमित्त पंतप्रधानांनी एक विशेष नाणेही जारी केलेलं आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेने एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस रोजी आपले कामकाज सुरू केले आणि दोन हजार चोवीस मध्ये नव्वदाव्या वर्षात पदार्पण केले. म्हणजे आता हे नव्वदावं वर्ष सुरुवात झालेलं आहे स्थापनेपासूनच. यानंतर आपण थोडंसं काय या नव्वद रुपयांचे जे नाणं आहे ते चलनात नसणार आहे, मात्र त्याबद्दलची आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. त्या कारणानं आपण इथे ते सर्व व्यवस्थितरित्या या ठिकाणी त्याची माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर विधानात्मक प्रश्न या स्वरूपात विचारले गेलेच तर ही माहिती असणं आवश्यक आहे आणि वन लाईनर एक क्वेश्चन असेल तेही माहिती असावं. यात प्रामुख्याने काही महत्वाचे पॉइंट आहेत. किती रुपयांचं नाणं त्या ठिकाणी अनावरण केलं गेलं किंवा किती वर्ष पूर्ण झालेली आहेत या अशा स्वरूपाचे प्रश्न हे परीक्षेत विचारले जाऊ शकतात. तर आपण थोडक्यात या नव्वद रुपयांच्या नाण्याबद्दलची माहिती घेऊया. रिझर्व्ह बँकेला नव्वद वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त पंतप्रधानांनी नव्वद रुपयांचे नाणे जारी केले. देशात प्रथमच नव्वद रुपयांचे नाणे जारी करण्यात आले असून नाण्याचे वैशिष्ट्य म्हणजे ते शुद्ध चांदीचे आहे. एक एक पॉइंट व्यवस्थित नोट करून घ्या या नाण्याविषयीचे. नव्वद रुपयांच्या चांदीच्या नाण्यावर एका बाजूला बँकेचा लोगो आहे आणि दुसऱ्या बाजूला नव्वद रुपये असे लिहिलेले आहे. तर या ठिकाणी बघा, तुम्हाला मी चित्रातही स्पष्ट दिसेल, मी थोडंसं आणखी मागे येतो. त्यामध्ये एका बाजूला रिझर्व्ह बँकचे चिन्ह असणार आहे आणि समोर जे आहे तर त्या ठिकाणी रुपीज नाईन्टी असं लिहिलेलं आहे. तसेच त्याच्या उजव्या बाजूला हिंदीमध्ये, डाव्या बाजूला इंग्रजीमध्ये भारत असे लिहिलेलं आहे. नाण्याच्या एका बाजूला जिथे आरबीआय लिहिलेलं आहे त्याच्या वरच्या भागात हिंदी तर खालच्या भागात रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया असं लिहिलेलं आहे. त्याशिवाय लोगोच्या खाली ॲट नाईन्टी असा उल्लेख केलेला आहे. हे नाणे सामान्य नाण्यांप्रमाणे खरेदी विक्रीसाठी वापरले जाणार नाही. नव्वद वर्षाच्या पूर्ण झाल्याच्या निमित्तानं म्हणजे त्या ठिकाणी या नाण्याचं वर्णन या ठिकाणी म्हणजे हा या नाण्याला हे नाणं जे आहे त्याचं अनावरण करण्यात आलेलं आहे, मात्र ते खरेदी विक्रीसाठी वापरलं जाणार नाही. या नाण्याचं वजन जे आहे चाळीस ग्राम आहे, जे नव्याण्णव पॉईंट नऊ टक्के शुद्ध चांदीपासून तयार केलेलं आहे. संसद भवनाच्या नवीन इमारतीच्या उद्घाटनानिमित्त पंच्याहत्तर रुपयांचे नाणे जारी करण्यात आले होते. तर पंतप्रधानांच्या मन की बातच्या शंभराव्या पर्वाच्या निमित्ताने शंभर रुपयांचे नाणे जारी करण्यात आले होते. याआधी अशा स्वरूपाचे काही खास वैशिष्ट्य किंवा विशेष असं असेल तर त्या ठिकाणी असे नाणं अनावरण करण्यात आलेलं आहे याआधी देखील.
यानंतर या नव्वद वर्षाच्या पूर्ण झाल्याच्या नंतर दुसरे एक बाब आर्थिक घडामोडीशी रिलेटेड ती म्हणजे जीएसटी संकलनात वर्षभरात महाराष्ट्र जे आहे ते पुन्हा एकदा अव्वल ठरलेलं आहे. दोन हजार सतरा पासून जीएसटी लागू करण्यात आलेलं होतं आणि तेव्हापासून आज तागायत महाराष्ट्र हे देशामध्ये जीएसटी संकलनामध्ये अव्वल राज्य ठरलेलं आहे. आणि याही वर्षी आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसच्या दरम्यान महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावरती आहे. तर याबद्दलची थोडक्यात आकडेवारी स्वरूपामध्ये माहिती नोट करून घेऊया. मार्च अखेर संपलेल्या आर्थिक दोन हजार तेवीस चोवीस मध्ये महाराष्ट्राने तीन लाख कोटी रुपयांपेक्षा अधिक वस्तू आणि सेवा कराचे संकलन करून अव्वल स्थान मिळवले आहे. देशाच्या एकूण वार्षिक जीएसटी संकलनात महाराष्ट्राचा वाटा हा पंधरा टक्के आहे. मार्च महिन्यात राज्यात सत्तावीस हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांचे जीएसटी जमा झाला आहे. या वर्षातील हे दुसरे सर्वाधिक संकलन आहे. या निमित्त मी काही ठिकाणी तुम्हाला थोडंसं लक्ष केल्यास या ठिकाणी एक बाब म्हणजे दिसून येईल. थोडेसे काही शब्द आहेत, दोन तीन तीन एक शब्द थोडेसे बोल्ड करण्यात आलेले आहेत, ते लक्षात घ्या, ते महत्वपूर्ण आहेत परीक्षा दृष्टिकोनातून, त्या कारणाने आपण त्याला बोल्ड केलेलं आहे. म्हणजेच पहिलं महाराष्ट्र दिसेल तुम्हाला, महाराष्ट्रात तीन लाख कोटी रुपयांपेक्षा अधिक वस्तू सेवा कराचे संकलन करून अव्वल स्थान इथे एक बोल्ड केलेलं आहे, ते मिळवलेलं आहे, ते महत्वाचं. आणि जीएसटी संकलनात देशाच्या एकूण वार्षिक मध्ये महाराष्ट्राचा वाटा जो आहे तर किती टक्के राहिलेला आहे, सरळ सरळ टक्केवारी स्वरूपात आकडेवारी हे परीक्षेत विचारलं जाऊ शकतं. त्या कारणाने मी पंधरा टक्के जे लिहिलेलं आहे त्याला तिथे बोल्ड केलेलं आहे. खूप महत्वपूर्ण ही माहिती आहे, लक्षात घ्या आर्थिक घडामोडीमध्ये, आणि आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. एकूणच वार्षिक जीएसटी संकलनात महाराष्ट्राचा वाटा हा पंधरा टक्के आहे. मुद्दाहून मी हा टॉपिक जो आहे इथे पुन्हा एकदा रिपीट केलेला आहे, काही बाबींवरती पुन्हा जोर देऊन, तर हे लक्षात ठेवा, हे महत्वाचं असल्या कारणाने इथे आपण ते रिपिटेशन केलेलं आहे. देशात आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस मध्ये एकूण वीस पॉईंट अठरा लाख कोटी रुपयांचा जीएसटी जमा झाला. त्यात महाराष्ट्राचा वाटा हा तीन लाख कोटी रुपयांपेक्षा अधिक म्हणजे जवळपास पंधरा टक्के आहे. जीएसटी प्रणाली लागू झाल्यापासून महाराष्ट्राने संकलनात पहिला क्रमांक कायम राखला आहे. वर्ष दोन हजार एकवीस बावीस मध्ये राज्यात दोन लाख सतरा हजार कोटी रुपयांचे जीएसटी संकलन झाले होते. आपण एकवीस बावीस, बावीस तेवीस, तेवीस चोवीस याबद्दलची सर्व आकडेवारी या ठिकाणी मेन्शन केलेली आहे. तसेच गेल्या वर्षी दोन हजार बावीस तेवीस मध्ये दोन लाख पंच्याहत्तर हजार कोटी रुपये होते आणि तेवीस चोवीस मध्ये आता तीन लाख कोटी रुपयांवर गेलेला आहे. एप्रिल दोन हजार तेवीस मध्ये राज्यात सर्वाधिक तेहतीस हजार एकशे शहाण्णव कोटी रुपयांचे संकलन झाले होते. त्यानंतर मार्च दोन हजार चोवीस मध्ये दुसऱ्या क्रमांकाचे संकलन झालेले आहे. हे थोडक्यात आकडेवारी स्वरूपात माहिती आपण घेतलेली आहे. जीएसटी मध्ये जीएसटी संकलनात वस्तू आणि सेवा कराच्या संकलनामध्ये महाराष्ट्र देशात पहिल्या क्रमांकावरती आहे. यानंतर एशिया सोसायटी इंडियाच्या अध्यक्षपदी एक निवड घेऊया आपण. व्यक्तिविशेषमध्ये संगीता जिंदल यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे.
याबद्दलची थोडक्यात माहिती घेऊ. एशिया सोसायटी इंडियाच्या अध्यक्षपदी संगीता जिंदल यांची निवड करण्यात आली. एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून त्यांनी अध्यक्षपदाचा कार्यभार स्वीकारला. दक्षिण आशियामध्ये एशियाई सोसायटीचे कार्य अधिक मजबूत करण्यासाठी त्यांच्यासोबत काम करण्यास उत्सुक असल्याचे एशियाई सोसायटी इंडिया सेंटरच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीनाक्षी सोबती यांनी त्यांचं मत त्या ठिकाणी नमूद केलं. जिंदल आर्ट इंडिया आणि जे एस डब्ल्यू फाउंडेशनचे अध्यक्ष आहेत. जे एस डब्ल्यू समूहातील कंपन्यांच्या सामाजिक विकास उपक्रमांसाठी कार्य करतात. त्या जे एस डब्ल्यू फाउंडेशनचे नेतृत्व करत असून शिक्षण, आरोग्य, क्रीडा, सांस्कृतिक वारसा संवर्धन क्षेत्रात उपक्रमांची व्याप्ती वाढवली आहे. यानंतर प्रदूषण नियंत्रण जहाज आहे समुद्र पेहरेदार, त्याचं नाव आहे. तर या जहाजाविषयीची आपण थोडक्यात माहिती घेऊया. दक्षिण पूर्व आशियाई राष्ट्रे म्हणजेच आशियान ज्याला संबोधलं जातं, असे दक्षिण पूर्व आशियाई राष्ट्र देशांमध्ये चालू असलेल्या परदेशातील तैनातीचा भाग म्हणून भारतीय तटरक्षक दलाचे I C G Indian Coastal Guard प्रदूषण नियंत्रण जहाज समुद्र पेहरेदार त्यावरील हेलिकॉप्टरसह दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी व्हिएतनाम मधील हो ची मिन या ठिकाणी या बंदराला भेट दिलेली आहे. तर हे समुद्र पेहरेदार कशाचा म्हणजे प्रदूषण नियंत्रण जहाज आहे हे एक आपल्याला माहिती असणे याबद्दलची आवश्यकता असल्या कारणाने आपण याबद्दल माहिती घेतोय. त्याला बोल्डही त्या ठिकाणी केलेलं आहे, महत्वपूर्ण माहिती. तीन दिवसांच्या भेटीदरम्यान जहाजांवरील कर्मचारी समुद्री प्रदूषण प्रतिसाद, सागरी शोध आणि बचाव तसेच सागरी कायद्याची अंमलबजावणी यावर लक्ष केंद्रित करून संवाद साधतील. यासोबतच परस्परांच्या जहाजांवरील प्रशिक्षण, संबंधित विषयातील तज्ज्ञांमधील आदानप्रदान, क्रीडा स्पर्धा आणि व्हिएतनाम तटरक्षक दलासह विविध सरावांचाही समावेश आहे. या भेटी उद्देश केवळ या भेटीचा उद्देश केवळ भारतीय तटरक्षक दल आणि व्हिएतनाम तटरक्षक दल यांच्यातील संबंध मजबूत करणे हाच नाही, तर भारताच्या स्वदेशी जहाज बांधणी क्षमतांचे प्रदर्शन करणे हे देखील आहे. या व्यतिरिक्त जहाजांवरील पंचवीस राष्ट्रीय छात्र सेनेचे जवान वॉकथॉन आणि सागरी किनाऱ्यांच्या स्वच्छतेतही सहभागी होते. भारतीय तटरक्षक दल आणि व्हिएतनाम तटरक्षक दल यांच्यात दोन हजार पंधरा पासून विद्यमान सामंजस्य करार सुरू आहे. ही परदेशी तैनाती द्विपक्षीय संबंधांना बळ देण्यासाठी आणि मैत्रीपूर्ण देशांसोबत आंतरराष्ट्रीय सहकार्य वाढवण्याच्या भारतीय तटरक्षक दलाच्या वचनबद्धतेची साक्ष आहे. भारतीय तटरक्षक दलाच्या विशेष जहाजाद्वारे या देशांनी दिली जाणारी ही भेट दोन हजार बावीस मध्ये कंबोडियात आसियान संरक्षण मंत्र्याच्या बैठकीदरम्यान घोषित केलेल्या सागरी प्रदूषणासाठीच्या भारत आसियान पुढाकाराच्या अनुषंगाने आहे. आसियान प्रदेशात समुद्र पहरेदारची तैनाती भारताची सागरी सुरक्षेबाबतची जबाबदारी आणि प्रदूषण, सागरी सहकार्याद्वारे संरक्षण आणि सुरक्षेला प्रोत्साहन देणे इत्यादी संकल्पना प्रतिबिंबित करते. हो ची मिनच्या आधी या जहाजाने मनिला, फिलिपिन्सला भेट दिलेली होती.
यानंतर आजच्या भागाच्या प्रश्नांना सुरुवात करण्याआधी प्रणित गोठाणकर यांचा एक प्रश्न घेऊया आपण आणि यानंतर क्वेश्चनला सुरुवात करूया. अठ्ठावीस एप्रिल राज्यसेवा जाहिरात पोस्ट मध्ये सॉरी अठ्ठावीस एप्रिल राज्यसेवा जाहिरात पोस्ट मध्ये वाढ होईल का असा त्यांचा प्रश्न आहे. तर यामध्ये या एक्झामची जी आहे अठ्ठावीस एप्रिल रोजी जी परीक्षा होणार होती ती आता पुढे गेलेली आहे. तर प्रिलिम झाल्यानंतर मेन्सच्या दरम्यान या परीक्षेच्या ज्या म्हणजे जागांमध्ये वाढ होईल का नाही तर त्यावेळेस ते म्हणजे सांगितलं जाईल आणि कदाचित वाढ होण्याची शक्यता आहे. मात्र एप्रिलच्या म्हणजे प्रिलिमच्या आधी ती आयोग आता जे काही सुरुवातीला जाहिरात प्रकार प्रसिद्ध केलेली आहे त्यामध्ये कुठल्याही प्रकारची वाढ होणार नाही आता तरी. प्रिलिम झाल्यानंतर ते डिक्लेअर करतील जी काही वाढ होईल किंवा नाही त्याबद्दल. ओके, यानंतर येस, तर सुरुवात करूया सराव प्रश्नांना. आजच्या भागाचा आपला चालू घडामोडी या विषयाचा पहिला प्रश्न. येस, पुन्हा एकदा मी सर्वांसाठी मेन्शन करतो ते म्हणजे चालू घडामोडी या विषयासंदर्भात जो आपला विषय आहे तर त्या संदर्भात तुमचे काही प्रश्न असतील तर या सेशन दरम्यान तुम्ही विचारू शकता. आपण काही प्रश्न असतील तर त्याचे उत्तर देण्याचाही प्रयत्न करूया. सुरुवात करू प्रश्नांना. आजच्या सेशनचा पहिला प्रश्न, आंतरराष्ट्रीय झेब्रा दिन कधी साजरा केला जातो? झेब्रांच्या संरक्षण आणि संवर्धनार्थ हा दिवस साजरा केला जातो, तर तो कधी हे आपल्याला या ठिकाणी उत्तर द्यायचं आहे. पर्याय आहेत, पर्याय क्रमांक एक तीस ऑगस्ट, पर्याय क्रमांक दोन सत्तावीस नोव्हेंबर, पर्याय क्रमांक तीन एकोणतीस सप्टेंबर, पर्याय क्रमांक चार एकतीस जानेवारी. प्रश्न क्रमांक पहिला, आंतरराष्ट्रीय झेब्रा दिन कधी साजरा केला जातो? दिनविशेष पासून सुरुवात केलेली आहे प्रश्नांना आजच्या भागाच्या चालू घडामोडी या विषयातील पहिला प्रश्न. यस, प्रश्नांचे उत्तर देण्याचा प्रयत्न करा, चुकली तरी काही हरकत नाहीये, कारण इथे तुमचा सराव होणे फार गरजेचं आहे, जेणेकरून तुमचा उत्तरे चुकली आणि त्यानंतर करेक्शन जेव्हा आपण करून घेतो त्यावेळेस मात्र नंतर त्या स्वरूपाचा प्रश्न कधी परीक्षेत विचारला गेलास तर तो कधीच चुकणार नाही. त्यामुळे त्या कारणाने त्या प्रश्नाची उत्तरे देण्याचा प्रयत्न करा. पहिला प्रश्न आपल्या ठिकाणी सुरू आहे आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार एकतीस जानेवारी. प्रणित गोठाणकर यांनी बरोबर उत्तर दिलेलं आहे. नोट करू शकता, आंतरराष्ट्रीय झेब्रा दिन हा एकतीस जानेवारी रोजी तो साजरा केला जातो. पर्याय क्रमांक चार हे अगदी बरोबर उत्तर आहे. यानंतर पाहूया दुसरा प्रश्न, कोणत्या भारतीय महिला क्रिकेटपटूची उत्तर प्रदेश सरकारने पोलीस उपाधीक्षक म्हणून निवड केली? नुकतीच उत्तर प्रदेश राज्य सरकारने डीएसपी म्हणून, डेप्युटी सुपरिटेंडेंट ऑफ पोलीस म्हणजेच पोलीस उपाधीक्षक म्हणून एका भारतीय महिला क्रिकेटपटूची निवड केलेली आहे. तर ती कोणती खेळाडू आहे हे आपल्याला इथे ओळखायचं आहे. पर्याय आहेत, पर्याय क्रमांक एक वेदा कृष्णमूर्ती, पर्याय क्रमांक दोन दीप्ती शर्मा, पर्याय क्रमांक तीन पूनम यादव आणि पर्याय क्रमांक चार शिखा पांडे. प्रश्न क्रमांक दुसरा, प्रश्न क्रमांक दुसरा आपला या ठिकाणी सुरू आहे आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. प्रश्नांची उत्तरे मेन्शन करीत असताना प्रश्न क्रमांक आणि डॉट देऊन आन्सर क्रमांक एवढंच आपल्याला मेन्शन करायचं आहे, लक्षात घ्या. येस, सूचना जे कोणी नवीन जॉईन झाले असतील त्यांच्यासाठी प्रश्न क्रमांक आणि डॉट देऊन आन्सर क्रमांक, कारण एकच क्रमांक जर दिला तुम्ही तर आपला कोणता प्रश्न सुरू आहे, काही जर मागे असतात काही पुढे, त्यामुळे म्हणजे मागे मागे पुढे झालं तर <clears throat> तो कळावा प्रश्न कोणता सुरू आहे, त्या कारणाने प्रश्न क्रमांक आणि डॉट देऊन आन्सर क्रमांक हे आपल्याला इथे मेन्शन करायचा आहे. आपला प्रश्न दुसरा सुरू आहे आणि या ठिकाणी समाधान रणपिसे यांनी अगदी करेक्ट उत्तर दिलेलं आहे. नोट करू शकता या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन दीप्ती शर्मा समाधान यांचं उत्तर अगदी करेक्ट आहे. यस, सर्वांनी नोट करून घ्यावा आन्सर. दीप्ती शर्माची उत्तर प्रदेश सरकारने पोलीस उपाधीक्षक म्हणून निवड केलेली आहे. पाहूया तिसरा प्रश्न. ग्लोबल फायर पॉवरच्या दोन हजार चोवीस मधील जाहीर केलेल्या लष्करी सामर्थ्य क्रमवारीत कोणत्या देशाची प्रथम क्रमांकाने निवड झाली? म्हणजे लष्कर सामर्थ्य कोणत्या देशाचं अव्वल क्रमांकावरती आहे हे आपल्याला इथे या ठिकाणी सांगायचं आहे. पर्याय आहेत रशिया, चीन, अमेरिका, भारत. प्रश्न क्रमांक तिसरा. लष्करी सामर्थ्य कोणत्या देशाचं अव्वल दर्जाचं ठरलेलं आहे? यात भारताचाही कितवा क्रमांक आहे, पहिल्या क्रमांकावर आहे भारत, हे आपण मेन्शन करणार आहोतच. आधी उत्तर जाणून घेऊ. तिसरा प्रश्न आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन अगदी करेक्ट. येस, प्रणित गोठाणकर यांचं उत्तर बरोबर आहे, नोट करू शकता. अमेरिका हे सर्वात शक्तिशाली किंवा सर्वाधिक सामर्थ्यवान त्यांचं लष्कर ठरलेलं होतं अमेरिका या देशाचं. तर अमेरिका हे पहिल्या क्रमांकावरती आहे. एकूणच चार देशांचे मी तुम्हाला या ठिकाणी क्रमवारी मेन्शन करतो, तेही नोट करू शकता. दोन हजार चोवीस मधील लष्करी सामर्थ्य क्रमवारीत अमेरिका, या प्रश्नाचं उत्तर आधी नोट करून घ्या. पर्याय क्रमांक तीन हे बरोबर आहे. यानंतर दुसऱ्या क्रमांकावरती आहे रशिया, तिसरा क्रमांक आहे चीनचा आणि या यादीत भारताचा क्रमांक आहे चौथा. ओके, पुन्हा रिपीट करतो, लक्षात घ्या, महत्वाचा आहे प्रश्न. अमेरिका हे पहिल्या क्रमांकावरती आहे, दुसऱ्या क्रमांकावरती रशिया, तिसऱ्या क्रमांकावरती चीन आणि चौथा क्रमांक भारताचा. यानंतर चौथा प्रश्न, चौदाव्या अखिल भारतीय पोलीस कमांडो स्पर्धांचे आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आले होते? बेंगळुरू, विशाखापट्टणम, गुवाहाटी, तिरुअनंतपुरम. प्रश्न क्रमांक चौथा.
आपण सर्व मिक्स स्वरूपात प्रश्न घेत असतोय, लक्षात घ्या. म्हणजे काही जणांचा काही प्रश्नही असू शकतो की बऱ्याचदा आपण एमपीएससीच्या परीक्षेबद्दल या ठिकाणी बोलत असतो. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वतीने आपण फोकस जरी तो ती एक्झाम आहे आणि त्या दृष्टीने आपले सेशन्स असतात, तरी आपण तुम्हाला इतरही सरळ सेवा स्पर्धेची कोणी तयारी करत असेल तर त्यांच्यासाठी जे काही वन लाईनर प्रश्न असणार आहेत तेही उपयुक्त ठरतील. त्या कारणाने आपले सर्व स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ते आपलं सेशन खूप महत्वपूर्ण ठरणार आहे. त्यामुळे तुमचे कोणी मित्रही या परीक्षेची तयारी करत असतील तर त्यांनाही आवर्जून सांगत चला आणि सेशन अटेंड करण्याकडे अटेंड करण्यासाठी सूचना द्या. प्रश्न क्रमांक सजेस्ट करत चला. प्रश्न क्रमांक चौथा आपल्या या ठिकाणी सुरू आहे आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, समाधान रणपिसे यांनी पुन्हा एकदा करेक्ट आन्सर दिलेला आहे. नोट करून घ्या. विशाखापट्टणम. चौथ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन. अखिल भारतीय पोलीस कमांडो स्पर्धांचे आयोजन जे आहे ते विशाखापट्टणम या ठिकाणी करण्यात आले होते. यानंतर पाचवा प्रश्न, दोन हजार चोवीस मधील सायक्लोन विशेष सैन्य दलाचा सराव भारत आणि कोणत्या देशादरम्यान पार पडला? येस, पर्याय क्रमांक दोन हे उत्तर अगदी बरोबर होतं. सुरेखा गोडगे यांनी देखील बरोबर उत्तर दिलेलं होतं. नोट करून घ्या सर्वांनी. यानंतर आपला पाचवा प्रश्न सुरू आहे. दोन हजार चोवीस मधील सायक्लोन विशेष सैन्य दलाचा सराव भारत आणि कोणत्या देशादरम्यान पार पडला? Japan, Singapore, America, Egypt. काही युद्ध सराव राहून गेलेले असतील तर ते प्रश्नोत्तराच्या माध्यमातून आपण ते आधी कव्हर केलेले आहेत, याही पुढे कव्हर करण्याचा प्रयत्न राहील आपला, जेणेकरून पूर्णपणे युद्ध सरावाबद्दलची आपल्याकडे माहिती असावी. हा एक महत्वाचा प्रश्न यावर्षी दोन हजार चोवीस मध्ये सायक्लोन विशेष सैन्य दलाचा सराव आयोजित करण्यात आला होता. भारत आणि कोणता देश आहे, कोणत्या देशासोबत हा सराव पार पडलेला आहे? पर्याय क्रमांक चार. येस, प्रणित यांचं उत्तर अगदी बरोबर. इजिप्त हे उत्तर अगदी करेक्ट आहे. नोट करू शकता. भारत आणि इजिप्त या देशादरम्यान हा सायक्लोन विशेष सैन्य दलाचा सराव पार पडला. याची सुरुवात जी आहे, या सायक्लोन युद्ध सराव सैन्य दलाचा सराव जो आहे तर या सरावाची सुरुवात दोन हजार तेवीस मध्ये झालेली होती. ज्यावेळेस सुरुवात झाली होती त्यावेळेस सर्वप्रथम हा जो सराव आहे तो भारतामध्ये आयोजित केला गेला होता आणि दोन हजार चोवीस मध्ये मात्र तो इजिप्त या देशात सराव पार पडलेला होता. पाचव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार इजिप्त हे अगदी करेक्ट आहे. यानंतर पाहूया सहावा प्रश्न.
कायसनूर वनरोग या विषाणूजन्य संसर्गामुळे कोणत्या राज्यातील व्यक्तींना जीव गमवावा लागला होता? तमिळनाडू, कर्नाटक, छत्तीसगड, आसाम. सहावा प्रश्न. कायसनूर वनरोग म्हणजेच त्याला माकड रोग असे म्हणतात. माकडाच्या माध्यमातून तो पसरला जातो. माकडाच्या आपण म्हणजे माकडातून हा विषाणू पसरला जातो. त्याचबरोबर काही प्राणी आहेत माकडासोबतच, तर त्यांच्याही त्यांच्या माध्यमातून हा विषाणूजन्य संसर्ग होतो आणि त्यांच्या सानिध्यात आल्या कारणाने मानवाला याबद्दल म्हणजे बाधा होण्याची शक्यता आहे. आणि त्या कारण मधल्या काळामध्ये म्हणजे काहीच दिवसांपूर्वीची ही माहिती आहे, तर त्यामध्ये एका राज्यामध्ये या विषाणूमुळे दोन व्यक्तींना आपला जीव गमवावा लागला होता कायसनूर वनरोग विषाणूजन्य संसर्गामुळे. तर तो कोणत्या राज्यात? सहावा प्रश्न आणि या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक दोन, कर्नाटक. अगदी बरोबर. समाधान रणपिसे यांचं उत्तर अगदी करेक्ट आहे. नोट करू शकता सर्वांनी. कायसनूर हे कर्नाटकामध्ये एक जंगल आहे आणि त्या त्याचं नाव आहे, त्याच्यावरूनच नाव या विषाणूजन्य संसर्गाला नाव देण्यात आलेलं होतं. एकोणीशे सत्तावन्न मध्ये याचा पहिला रुग्ण त्या राज्यामध्ये आढळून आलेला होता आणि आता जवळपास चारशे ते पाचशे प्रतिवर्षी असे हे रुग्ण सापडत असतात. काही जणांना त्या ठिकाणी म्हणजे आता नुकतेच लेटेस्ट म्हणजे दोन एक व्यक्तींचा या कायसनूरमुळे बळी देखील गेलेला होता. तर थोडंसं चर्चेत असल्या कारणाने आपण हे प्रश्नाच्या माध्यमातून ही थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. सो उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, कर्नाटक. सर्वांनी ते नोट करून घ्यावं. यानंतर सातवा प्रश्न, ओडिशा सरकारने कोणत्या विद्यापीठासोबत ओडिया अभ्यासासाठी विशेष केंद्र स्थापन करण्याकरिता सामंजस्य करार केला आहे? पर्याय आहेत पर्याय क्रमांक एक दिल्ली विद्यापीठ, पर्याय क्रमांक दोन बनारस हिंदू विद्यापीठ, पर्याय क्रमांक तीन J N U Jawaharlal Nehru university आणि पर्याय क्रमांक चार मुंबई विद्यापीठ. प्रश्न क्रमांक सातवा. सातवा प्रश्न.
त्या सातव्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक तीन. सर्वांनी नोट करून घ्यावं. जे एन यू जवाहरलाल नेहरू विद्यापीठासोबत ओडिसा सरकारने ओडिया अभ्यासासाठी विशेष केंद्र स्थापन करण्यात सामंजस्य करार करण्यात आलेला आहे जवाहरलाल नेहरू विद्यापीठासोबत. यानंतर आठवा प्रश्न. येस, सातव्या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी नोट करून घ्यावं. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर बरोबर होतं. यानंतर आठवा प्रश्न आपला सुरू आहे. चौदावी जागतिक मसाले परिषद कोणत्या शहरात भरवण्यात आली? नवी मुंबई, बेंगळुरू, कोची, अहमदाबाद. प्रश्न क्रमांक आठवा. पर्याय आहेत, पर्याय पुन्हा एकदा रिपीट करतो. नवी मुंबई, बेंगळुरू, कोची, अहमदाबाद. या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक एक, नवी मुंबई. अगदी बरोबर. प्रणित गोठाणकर यांचं उत्तर करेक्ट आहे. नवी मुंबई या ठिकाणी जागतिक मसाले परिषद भरवण्यात आलेली होती. येस, सुरेखा गोडगे यांचं उत्तर देखील अगदी करेक्ट आहे. पर्याय क्रमांक एक हे उत्तर बरोबर आहे. यानंतर सेकंड लास्ट क्वेश्चन, नववा प्रश्न आजच्या सेशनचा. हुगळी नदीच्या किनारी I N S विंध्यगिरीचे लोकार्पण कोणाच्या हस्ते करण्यात आलं होतं? पर्याय क्रमांक एक द्रौपदी मुर्मू, पर्याय क्रमांक दोन ममता बॅनर्जी, पर्याय क्रमांक तीन राजनाथ सिंह आणि पर्याय क्रमांक चार Narendra Modi. Second last question, नववा प्रश्न. I N S विंध्यगिरीचं लोकार्पण कोणाच्या हस्ते करण्यात आलं होतं दोन हजार तेवीस मध्ये? आपण याबद्दलची माहिती घेतलेली होती चालू घडामोडी या विशेष सेशन मध्ये आपल्या. प्रश्न क्रमांक नववा सुरू आहे आपला आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक प्रणित गोठाणकर यांचं उत्तर अगदी बरोबर आहे. भारताचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते I N S विंध्यगिरीचे लोकार्पण करण्यात आलेले होते. पर्याय क्रमांक एक अगदी करेक्ट आन्सर आहे प्रणित गोठाणकर. यानंतर सुरेखा गोडगे यांनी देखील अगदी करेक्ट उत्तर दिलेलं होतं, पर्याय क्रमांक एक. यानंतर शेवटचा प्रश्न आजच्या सेशनचा. आयसीसी महिला टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेचे विजेतेपद कोणी पटकावले? इंग्लंड, भारत, दक्षिण आफ्रिका, ऑस्ट्रेलिया. दहावा प्रश्न.
शेवटचा प्रश्न, महिला टी ट्वेंटी वर्ल्ड कप या स्पर्धा स्पर्धेचं विजेतेपद जेतेपद कोणी पटकावलेलं होतं? प्रश्न क्रमांक दहावा आणि उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, ऑस्ट्रेलिया. अगदी करेक्ट. समाधान रणपिसे यांचं उत्तर बरोबर आहे. ऑस्ट्रेलियाच्या संघानं महिला टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकलेलं होतं. पर्याय क्रमांक चार. येस. चला तर मग प्रश्न उत्तर असेल. आजच्या भागात आपण याच ठिकाणी थांबूया. काही प्रश्न असतील तर नेहमीप्रमाणे विचारत चला. सेशन दरम्यान त्याचे उत्तर देण्याचा आपण निश्चितपणे प्रयत्न करूया. भेटूया उद्याच्या भागात ठीक साडे अकरा वाजता वृत्तवेध चालू घडामोडीमध्ये. धन्यवाद.